तालुक्यातील महाशिवरात्रीनिमित्त मुसळगाव येथे मुसळेश्वर महादेव यात्रोत्सवाची सुरुवात बुधवार दिनांक 26 पासून झाली आहे. यात्रोत्सव कालावधीत सलग 5 दिवस विविध कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले आहे. यात्रेनिमित्त मुसळेश्वर मंदिराची रंगरंगोटी करून मंदिरावर आकर्षक विद्युत रोषणाई करण्यात आलेली आहे. यात्रोत्सव काळात एमआयडीसी पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक प्रमोद पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली चोख पोलीस बंदोबस्त केलेला आहे. 5 दिवस विविध कार्यक्रम होणार आहेत. पहिल्या दिवशी बुधवारी सकाळी पारंपरिक वाद्यांच्या साथीने कावडी मिरवणूक पार पडली. रात्री कैवल्य महाराज जोशी यांचे कीर्तन होणार आहे. दुसऱ्या दिवशी शोभेची दारू, बोहडा अघोरी सोंगाचे कार्यक्रम, तिसऱ्या दिवशी माळावरची गंमत, हिंदवी पाटील ऑर्केस्ट्रा, चौथ्या दिवशी दुपारी कुस्ती दंगल, रात्री तुकाराम खेडकर यांचा लोकनाट्य तमाशा, तर पाचव्या दिवशी हजेरीचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला आहे. भाविकांनी यात्रेचा लाभ घ्यावा असे आवाहन यात्रा कमिटीसह ग्रामस्थांनी केला आहे.